तो वेळ कमी करून दिलाय. त्या बाप माणसाचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. काय नाव आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे काहीच्या <clears throat> मनात सुपीक डोक्यात नापीक विचार येईल की महिला दिन इनोनं साजरा केला, 1975 महिला वर्ष साजरं झालं, 8 मार्च 1857ला पहिला मोर्चा निघाला, मान्य आहे. पण मोर्चाचं मूळ कारण काय होतं की महिलांच्या कामाचे तास कमी करावे. तर तुम्ही कुठलं आंदोलन न करता, कुठला लढा न देता एका बाप माणसानं तुमच्यासाठी आपल्या कायदामंत्री पदाचा राजीनामा दिला होता, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि त्यांनी मांडलं होतं हिंदू कोड बिल. मग त्या हिंदू कोड बिलामध्ये तुमच्याबद्दल काय मांडलं होतं? याच्या अगोदर चूल आणि मूल एवढीच तुमची व्याख्या होती. याच्या अगोदर तुमच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा वेगळा होता. आज तुम्ही पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून कुठलीही लढाई लढू शकता, कुठल्याही प्रशासनामध्ये तुम्ही उच्च पदावर जाऊ शकता. आज भारताच्या एका झोपडीतून गोरगरिबाची एक पोरगी शिकून शिक्षक पदापर्यंत, डायरेक्ट राष्ट्रपती पदापर्यंत गेली. ह्या भारतातल्या कुठल्या धार्मिक ग्रंथामुळं नाही, ती बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानामुळं. आणि म्हणून भारतातल्या प्रत्येक महिलांना मी म्हणत असतो की तुम्ही पूजा विधी, आराधना, तुमचे धार्मिक सण, परंपरा ह्या जोपासत असताना रस्त्यावर, कानाकोपऱ्यावर, कुठंतरी चौकामध्ये हात वरती करून हातात संविधान घेऊन आपला एक बाप उभा आहे, त्या बापाच्या पाया पडून जायचं. कारण पहिल्यांदा भारतातल्या महिलांचा उद्धार करता कोण असेल तर परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हे कोणीही नाकारता कामा नये. बाबासाहेब म्हणजे एका जातीची मक्तेदारी नाही, बाबासाहेब म्हणजे केवळ एका जातीचं कल्याण नाही, खाणारे सर्वच आहेत, म्हणून इसरायचं पण कोणीच नाही. सर्वांनी त्या बाप माणसाला मानायचे. मग बाप माणसाने हिंदू कोड बिलामध्ये तुमच्याबद्दल काय लिहिलंय त्याच्यावर जरासा प्रकाश झोत टाकायचा आहे आणि पुनश्च तुम्हाला महिला दिनाच्या शुभेच्छा द्यायच्यात. काय लिहिलंय जरासं नीट पहा. यस, हे पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, तो पिल्यावर कुणीही गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, है ना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिलामध्ये तुमच्याबद्दल काय मांडले ते पहा. आणि आज भारतातल्या प्रत्येक महिलेनं, काम करणारी महिला, प्रशासनात असणारी महिला, राजकारणात असणारी महिला, है ना, लेकरांना सांभाळणारी महिला, लेकरांना शिकवणारी महिला, है ना, पदावर असणारी महिला, या प्रत्येक महिलेनं महिला दिनाच्या शुभेच्छा देताना मात्र या बाप माणसाला विसरायचं नाही. त्यानंतर प्रत्येक राजाच्या दरबारात बाई नाचण्याचं काम केली, मात्र एका दरबारात बाई वाचण्याचं काम केलं, तो दरबार होता स्वराज्य आणि संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज. या महापुरुषांचं नाव आपण विसरता कामा नये. मग झालंय काय, लिहिलंय काय, लक्षात घ्या. Doctor Babasaheb Ambedkar, the symbol of knowledge <clears throat> आणि ॲटिट्यूड, उभं राहणं, चेहरा पास, मोठं व्हायचंय काहीच नाही, हा फोटो पाहायचा. माझ्या ऑफिसमध्ये मुद्दा.